नमस्कार, tv6 Marathi या यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहीतच आहे की 6 फेब्रुवारीपासून इथे लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एकदा जी वेबसाईट आहे ही सुरू झालेली आहे. परंतु खूप साऱ्या लाडक्या बहिणींना असा प्रॉब्लेम येत आहे की हा आधार क्रमांक e kyc दुरुस्तीच्या यादीमध्ये नाही. असा प्रॉब्लेम खूप साऱ्या लाडक्या बहिणींना येत आहे आणि त्यामुळे काय होत आहे की त्यांना इथे असं वाटत आहे की आता आमची जी e kyc आहे ना, ही आता पुढे होणं शक्य नाही. तर यामध्ये आता नेमके दोन कारणं असू शकतात. ते दोन कारणं कोणते आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. बघा, जसं आपण त्या वेबसाईटवर जातो आणि तिथे तुम्ही लॉग इन करण्याचा प्रयत्न करता तर तुम्हाला असा मेसेज येत असेल की हा आधार क्रमांक e kycच्या दुरुस्ती यादीमध्ये नाही. तर बघा, यावर आपण ऑलरेडी एक दोन व्हिडिओ इथे डिटेल्समध्ये बनवलेले आहेत. परंतु यामध्ये मी तुम्हाला मुख्य दोन कारणं असं सांगणार आहे की हे कारणं असू शकतात ज्यामुळे तुमची जी e kyc ना ही रखडलेली आहे. तर सगळ्यात पहिले अशा लाडक्या बहिणी असेल की ज्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरपासून जो लाभ आहे ना हा बंद झाला असेल, तशा बहिणींना इथे हा मेसेज येऊ शकतो. आणि दुसरं कारण म्हणजे दुसऱ्या अशा लाडक्या बहीण असेल की ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर जे पैसे आहे ना हे भेटलेले आहे, त्यांचे हप्ते जे आहे ना हे सुरळीत चालू आहे. अशा खूप साऱ्या ज्या लाडक्या बहिणींना आहे ना त्या पण असू शकतात. तर हे दोन जे आहे ना ह्या लाडक्या बहिणी इथे असू शकतात. तर यामध्ये मुख्य जो प्रॉब्लेम आहे ना तो म्हणजे इथे काय होऊ शकते की ज्यांना इथे रेग्युलर पैसे भेटत आहेत तर त्यांना असा मेसेज येत आहे. आणि ह्या मेसेजचा जो कारण आहे ते म्हणजे जर तुम्हाला असा मेसेज आला तर समजून जायचं की आपल्याला इथे कुठलीही KYC करायचं काम नाही. बघा, जर तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्याचे जर पैसे भेटले असेल तर समजून जायचं की आपल्याला जी KYC आहे ना ही करायचं काम नाही. दुसरं म्हणजे ज्या लाडक्या बहिणीने अजून एकदाही इथे KYC केलेली नाही नसेल त्यांना सुद्धा हा जो मेसेज आहे ना तो आलेला असेल. कारण की बघा, ही जी वेबसाईट आहे ना ही फक्त कोणत्या लाडक्या बहिणींना इथे चालू झालेली आहे, ज्या लाडक्या बहिणीने 31 डिसेंबर 2025 पर्यंत या आधी जर त्यांनी e kyc केली परंतु त्यांनी चुकीची माहिती त्यामध्ये दिलेली असेल, अशा महिलांना सुद्धा यामध्ये जो मेसेज आहे ना तो असा मेसेज येत असेल. आणि तिसरं कारण म्हणजे बघा, आता 50% यादीची ते सरकारकडे गेलेली आहे अंगणवाडी सेविकेकडून आणि त्या 50% यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तरीसुद्धा तुम्हाला असा मेसेज येऊ शकतो की हा आधार क्रमांक e kycच्या दुरुस्ती यादीत नाही. तर अशा टायमामध्ये आपल्याला काय करायचं की थोडा वेट करायचा आहे, कारण की 31 मार्चपर्यंत आपल्याला टाईम आहे. तुम्ही काय करू शकता, जर तुम्ही e kyc जर करताना तुम्ही ती चुकीची माहिती भरली असेल आणि तरीसुद्धा तुम्हाला असा मेसेज येत असेल तर तुम्हाला काय करायचं की थोडं थांबायचं आहे. मार्च महिन्यापर्यंत आपल्याला थांबायचं आहे आणि मार्च महिना जसा लागेल 1 मार्चपासून तुम्हाला पुन्हा एकदा ती e kyc करून बघायची आहे. जर झाली तर ठीक, नाहीतर असं समजून जायचं आहे की आपण या योजनेमध्ये अपात्र इथे ठरलेलो आहे. कारण की बघा, इथे काय होतं की खूप साऱ्या ज्या लाडक्या बहिणींना यामध्ये अपात्र ठरत आहे. कारण काय आहे की त्यांच्या घरी अडीच त्यांचं उत्पन्न जे आहे ना हे 2.5 लाखांच्या वरती आहे. त्यांच्या घरी चारचाकी गाडी आहे आणि तरीसुद्धा त्या काय करत आहे की e-KYC करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर असं तुम्ही करू नका. जर तुम्हाला असं संपूर्ण माहिती तुम्हाला माहिती असेल की आपल्या घरी चारचाकी गाडी आहे, आपलं उत्पन्न 2.5 लाखांच्या वरती आहे आणि तरीसुद्धा आपण e-KYC करून बघू, तर अशी कुठलीही तुम्ही चूक करू नका. कारण की सरकारकडे जे आहे ना हा सर्व डाटा गेलेला आहे. तर हे जी तीन मुख्य कारण आहे ना हे असू शकतात आणि जर तुम्हाला या तिन्ही जर तुमचे कारणं नसेल आणि तुमची माहिती चुकलेली असेल किंवा तुम्ही यामागे जे KYC ही केलीच नसेल, तर ज्या लाडकी बहिणी यामागील KYC केलीच नाही तर त्यांनी थोडं थांबायचं आहे. कारण की त्यांच्यासाठी जे ऑप्शन आहे ना ते अजून खुलं झालेलं नाही. परंतु ज्या लाडकी बहिणी ते चुकीची माहिती भरलेली होती आणि तरीसुद्धा त्यांना असा मेसेज येत असेल, तर त्यांनी काय करायचं की एकतर 1 मार्चपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल, नाहीतर तुम्ही काय करू शकता की तुमच्या जवळचं जे महिला आणि बालविकास विभाग असतो, तसेच जवळ असतं, तिथे जाऊन तुम्ही तुमचा आधार कार्ड तिथे घेऊन जायचं आहे. त्यांना तुमची सर्व जी तक्रार आहे ती सांगायची आहे. ते सविस्तर माहिती त्यांना सांगितल्यानंतर ते तुमचा आधार नंबर टाकून तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती ते तुम्हाला समजून सांगतील. आणि तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे जरी गेला तरी ते तुम्हाला इथे जी माहिती आहे ना ही देण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु बघा, ज्या महिला इथे डायरेक्टली ज्या अपात्र होतात ना, त्या काय होतात की ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखांच्या वरती आहे किंवा ज्यांच्या घरामध्ये दोन दोन लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहे, त्यांचंसुद्धा इथे जे आहे ना ह्या आता अपात्र ठरणार आहे. तरी आपण स्वतः एकदा ॲनालिसिस करून बघायचं आहे की आपल्या घरामध्ये दोघी जणी लाभ घेत आहेत का, किंवा आपलं जे उत्पन्न आहे 2.5 लाखांच्या वरती आहे का. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे जर तुम्ही ITR जर भरलेला असेल तर तरीसुद्धा तुमचा जो लाभ आहे ना तो इथे बंद होण्याचे चान्सेस खूप जास्त आहे. तरी तुम्ही स्वतः एकदा ॲनालिसिस करून घ्या. जर तुम्हाला सगळी माहिती जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण पूर्ण या योजनेत बसत आहोत, तरच तुम्ही e-KYCच्या मार्गाकडे वळा. नाहीतर काय होतं की सरकारकडे सर्व जी माहिती आहे ना ही डिटेल्समध्ये माहिती गेलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी याआधी KYCच केली नाही तर त्यांनी काय करायचं आहे की आपल्याला सांगायचं आहे कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे की सर आम्ही या आधी KYC केलेलीच नाही. तर मी या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की ज्या लाडक्या बहिणी याआधी KYCच केली नाही त्यांच्यासाठी हे जे ऑप्शन आहे ना हे खुलं करण्यात यावं. कारण की त्यांनासुद्धा इथे जे पैसे आहे ना हे पैशाची गरज असते. नितांत त्यांनासुद्धा इथे गरजेचे जे पैसे आहे ना ते असतात. जर तुम्हाला सुद्धा इथे वाटत असेल की जे ऑप्शन आहे हे आपल्यासाठी खुलं व्हावं, तर तुम्ही सुद्धा इथे सरकारपर्यंत जी आपली तक्रार आहे तीपर्यंत सरकारपर्यंत पोहोचा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा इथे सरकारपर्यंत ही जी माहिती आहे तुम्ही पोहोचू शकता. काय करायचं आहे तुम्हाला तुमचं नाव आणि गाव इथे आपलं कमेंट करून नक्की सांगायचं आहे, जेणेकरून आम्हाला सुद्धा कळेल की किती लाडक्या बहिणींनी अजूनसुद्धा e-KYC केलीच नाही. तर चला भेटूया का पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Take care, all the best.